सतरा सप्टेंबर आला आज गणपती विसर्जन म्हणून आरतीला आले तिक कोण आहे गोटू तू पण आला तू मी काकूच्या इथे आरतीला आलोय उदय आरती करायलाय तयारी करायला तयारी आरती बघायला याच्यासोबत मदत मी तुम्हाला आणि के का मी तुम्हाला दाखवणार आहे प्रश्न दाखव गो बाई मोदक आहे ह्याच्या हातात हे का त्याला गणपती छोटा मुलगा आहे आमचा माऊली चला आरतीला सुरुवात होणार आहे आता

आवडती का नाही थांबतो थांब चला गोट तर दिसायला बी नाही आणि इथं गणपती छोटासा कापला माऊली मोठा म्हणू का बोल ना आपल्या मित्रांना बोल ना yeah. आपल्या युट्यूब फॅमिली yeah. बोल